करणार आहेत. भारत जेव्हा सामर्थ्य, सुरक्षा आणि विकासाच्या वाटेवर वाटचाल करतो, तेव्हा साऱ्या जगाला अनेक बाबतीत त्याचा लाभ मिळतो, कारण स्थिर भारत जागतिक अर्थव्यवस्थेच्या स्थैर्यासाठी योगदान देतो, असं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलं. ते आज नवी दिल्लीत चाणक्य संरक्षण परिसंवादात बोलत होते. सशक्त, सुरक्षित आणि विकसित भारत हा जागतिक शांततेला, मानवहिताला बळ देतो आणि कल्याणकारी शक्ती म्हणून कार्य करतो, असंही ते म्हणाले. अशा भारताची भक्कम उभारणी करण्यात आपल्या धैर्यशील, शिस्तशीर आणि वचनबद्ध अशी आपली सुरक्षा दलं देशाच्या कण्याचं काम करत आहेत, अशा शब्दात सिंग यांनी सैन्यदलांचा गौरव केला. भविष्यातल्या आव्हानांसाठी सैन्यदलांना सुसज्ज करण्याच्या उद्देशानं सरकार अनेक पावलं उचलत आहे. सीमा आणि सागरी पायाभूत सुविधा बळकट करत आहे. अद्ययावत तंत्रज्ञानाच्या मदतीनं सैन्यदलाचं आधुनिकीकरण होत आहे, असं ते म्हणाले. संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भरता आणून विविधांगी लाभ देशाला मिळवून देण्याचे सरकारचे प्रयत्न सुरू आहेत, याचा सिंग यांनी पुनरुच्चार केला.